थोड्याच वेळात Uddhav Thackeray यांची महापत्रकार परिषद. राहुल नार्वेकरांबाबत मोठा गौप्यस्फोट करण्याची शक्यता. तर ठाकरेंना उत्तर देण्यासाठी नार्वेकरांची पाच वाजता पत्रकार परिषद. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या निकालाविरोधातील ठाकरेंच्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. तर ठाकरेंचे आमदार अपात्र न केल्यानं शिंदेंच्या सेनेची हायकोर्टात धाव. राष्ट्रवादीच्या सत्ता संघर्षावर आजपासून प्रत्यक्ष सुनावणी. आज कामकाज आराखडा आणि पद्धत ठरवली जाणार. शिवसेनेच्या निकालानंतर राष्ट्रवादीच्या सुनावणीला वेग. सरकारनं माझ्यावरही ट्रॅप लावलाय. मोर्चामध्ये समाजकंटकांना घुसवण्याचा डाव, जरांगेंचा सरकारवर गंभीर आरोप. तर आंदोलनात फूट पाडणाऱ्यांना मनोज जरांगेंचा इशारा. राज्यामध्ये भाजप लोकसभेच्या बत्तीस जागा लढवण्याची शक्यता. सहा जागा अजितदादांच्या राष्ट्रवादीला, दहा जागा शिंदेंच्या शिवसेनेला देण्याची शक्यता. दिल्लीतील विश्वसनीय नेत्यांची पुढारी न्यूजला माहिती.